जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीनं आम्ही त्यांना देणार आहोत नाही साधारणपणे आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थविभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे या व्यतिरिक्तसुद्धा फेब्रुवारी महिन्याची सुद्धा आम्ही तयारी त्या निमित्ताने करत आहोत कारण मार्च महिन्यामध्ये नवीन अर्थसंकल्प सादर होणार आहे त्याच्यामुळे साधारणपणे जानेवारी महिन्याचा लाभ हा आम्ही सव्वीस जानेवारीच्या आत डी बी टी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या चा या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल त्या आ, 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 त्या ही आम्ही खबरदारी घेणार आहोत फेब्रुवारी महिन्याचं नियोजनसुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेलासुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही खंड पडता कामा नाही या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत साधारणपणे आमच्याकडे गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये जो लाभ आपण दिला तो दोन कोटी स सेचाळीस का दोन कोटी सत्तेचाळीस लाख सुमारे तितक्या म लाडक्या बहिणींपर्यंत तो लाभ पोहोचला होता काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या काहींनी स्वतःहूनसुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेलं आहे कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्याचा एकत्रसुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर त्याच्यामुळे त्या वेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेलं आहे ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या ह्याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील त्यामुळे फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही स्व आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधना ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडेफार कमी होतील